Good morning public. आपण चाललोय आता पाण्याला. आपला गावाकडचा हा सेकंड लास्ट डे आहे आणि हा बघा जार आणि कॅन घेऊन चाललोय फिल्टरचं पाणी आणायला. पैसे 5 का 10 रुपयाला 20 लिटर. ते पाणी सोडलं असतं त्यापेक्षा स्वस्त आणि मस्त काम आहे फिल्टरचं पाणी. तर ते आणायला चाललोय मी आता. आपल्याला रानात पण जायचे. आज आहे आपला ज्वारी खुरपायचा दुसरा दिवस. तर ज्वारी खुरपायला जायचंय, मग तिकडे ते कॅन पण घेऊन, जार पण घेऊन जायचंय तो. त्यामुळे पाणी आणायला चाललो गार गार असा, मग ते थंड राहील दिवसभर. तर बघूया आज आपण मॅगी पण करणार आहे तिकडे. तो गॅस आणि हे पण आणलाय मी सिलेंडर, तो स्टोव आणि तो पुण्याहून कॅम्पिंगचा गॅस असतो आपला. तर त्याचं आता मॅगी वगैरे करायची तिकडे आपल्याला दुपारी. माझं तर प्लॅन होता की पिठलं भाकरी करायचं, भाकरी घेऊन जायची आणि पिठलं करायचं होतं, पण हे नको म्हणले. मग डायरेक्ट आपण मॅगी घेऊन जाणार फक्त आणीसाठी, 2-3 पुढे घेऊन आम्हाला पण. तर चला मग जाऊया. आपलं जार आणि ते पाठीमागचं कॅन भरून घेतलं. कसं असतं बघा, खळांग खळांग ते पुढं नाही म्हणून जरा सीट पाठीमाग करून लावले ते, तर पडून म्हणजे सगळं पाणी गाडीत होईल, त्यामुळं सीट आपलं पाठीमाग केलंय. खळांग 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 चालू आहे त्याचं. आणि कुठं चालली? कुठं
रानात रानात.
खुरपायला? आवाज दे. अयो <laughs> पडली. कशी पडली? कशी पडली? ए कशी पडली? धप्पक. 10 वाजलेले आणि आपल्या कामाला सुरुवात झालेली आहे आज पण दुसऱ्या दिवसाची. बघा इकडं आई, वैष्णवी, आजी आणि अन्वी गेलेले आहेत खुरपायला. आणि आपला सेटअप लावलेला आहे, छत्री वगैरे. हे बघा छत्री लावली, पाण्याचा जार आणलाय, मॅगी आणली आज आपण करायला, परत गॅस आणलाय, तो आणला आपला कॅम्पिंगचा गॅस वगैरे तो, परत जेवणाचा डबा वगैरे, दोडक्याची भाजी, भाकरी आणि भेंडीची भाजी असं आणलंय. आणि मॅगी आणली आहे करायला. आणि अन्वी बघा कशी फिरते, नुसते इकडून तिकडं तिकडून इकडं करते. काय बसा इथं, चला इथं बसा आता, बसा इथं, खाली बसा, इथं खाली बसा. हा आणि आहे की, आणि आहे की, बसा खाली.
काय म्हणायचं, काय म्हणायचं? Hello, good morning. बाबा येते त्याच्या. आपण शेंगा आणायच्या का तोडून? चला आता आणि शेंगा आवडतात, आपण गॅस पेटवू आणि आले आले पहिले आपण शेंगा उकडून घेऊ थोड्याशा. तुरीच्या शेंगा आवडतात तिला खूप. हो किती लागले आणि तुला? काय भाऊ झालाय? भाऊ दाखवू. हो का आणि किती भाऊ झालाय. काय नसतं होत. चला आपण शेंगा आणू तुरीच्या थोडं तोडून. हा हा तुरीच्या शेंगा. थांब थांब आपण हे घेऊ. आणीला मी असं बांधून आता पॅक केलंय, स्कार्फ होतं असं ऊन लागते म्हणून डोक्याला बांधलंय आणि हे पातेलं घेतलंय बघा. अशी थोडीशी पॅक केली ऊन लागते म्हणून. काल काहीच बांधलं नव्हतं आणि रात्री एवढी रडत होती उन्हामुळे, म्हणजे I think उन्हाळी लागली होती तिला, रडत होती ती, अशी ओरडत होती मध्येच, दुखत होतं म्हणून वाटतं. <laughs> का काय शेंगा खायच्या ना? यो कुणी आणलं शेंगा इथे? चला आपण शेंगा घेऊन येऊ आधी, चला. परांड्याला गेलो मी, तिथून आलोय आणि तिथून आल्यानंतर आता शेंगा उकडायच्यात आणि आणलाय माझा आणि घरून आणलं शेंगा तोडून ह्या आणि मॅगी आणली. तर मॅगी करायची संध्याकाळी परत जायच्या वेळेस. आणि आता माझा धर तू पी.
हा हा हा.
काम काटाळी बाई त्या बघा तिकडे सगळं.
300 रुपये.
काय शावरू नाही मालकीन बाई हिरवीन हिरवीन बघा हिरवीन.
चांगली चांगली. व्हिडिओ कॉल करता का?
गॅस गॅस पेटवला आता.
जायचं आपलं.
हे ठेव,
त्यात राहिले ती सारिकीला म्हणा साखर आण,
दूध तापवायचं, दूध चहा करायचं का दूध तापवायचं फक्त?
दूध तापायचं,
कोणाला जेवायचंय?
जेवायचं नाही.
आणि गॅस नसतो तर
मग कुठं काय तापत असते? पर्याय आहे म्हणून तरी त्यात मीठ आहे. चला.
त्या पिशवीतल्या टाक आता मी आणलेल्या त्यातल्या, त्या तिथल्या तोडल्यात मी टाकी भरूस तर.
टाकी भरली होय.
ते हो लाईट होती की केली की तुरेल पान देते.
ह्यानी बरं त्यातले काढा थोड्या आणि ह्या टाका. त्यातल्या काढा आणि ह्या टाका सगळं.
शेंगा उकडे टाकल्यात, आता प्लेट झाकून ठेवली ती. आता चांगली आता उकळी फुटली पाण्याला. थोडासा गॅस मला वाटतं कमी करावा लागतोय.
आता जा शेंगा तर थोड्याशा काढून घेतल्यात, कारण आणि मी सारखंच मागते खायला, त्यामुळं तिला भूक नाही लागली, पण तिला आवडतं, त्यामुळे सारखं जास्त मागते, दे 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 म्हणते पप्पा मागाच्यापासून. तर आता थोड्याशा काढल्यात, थोड्याशा शिजल्या असतील तर तिला आता देतो. आणि बाकीच्या अजून शेंगा तिकडं आपल्या आहेत, शिजतायत, उकडतायत, तर हिला देतो खाऊन, हिला देतो आता खायला. देऊ, थांबा देतो. आणि लय आवडतात, आवडतात, आवडतात का? आवडतात शेंगा, आवडतात. छान आहेत का? कसं करायचे छान? छान कसं करायचं? छान कसं करायचं? आणि ओके ओके ओके. बाबा त्यांना द्यायचे का नाही शेंगा खायला? बाबाला शेंगा खायला द्यायचे का नाही? बाबाला, आजीला, मम्मीला शेंगा द्यायच्या का नाही खायला? द्यायच्या. आणि शेंगा वगैरे खाऊन झालेले आहेत. आता आणि मी चाललोय तिकडं, आई बाप्पा खुरपतात तिकडं. तर हे बघा, आणि हे बघा लगेच ते स्कार्फ घेऊन तयारच झाले आता खुरपायला. ऊन लागते म्हणून डोक्याला बांधायला लागले. तुझं खुरपं कुठे? खुरपं कुठे तुझं? हे बघ इथं आहे. चल मी घेतो, चल हाताला धर, हाताला धर माझ्या, मी घेतो खुरपं. चल हे बघा निघाला खुरपायला, येड कुठलं. चला पटपट, चला चला पटपट पुढं चल. सोड माझा हात, सोड माझा हात, हे दे माझ्याकडं. चल पुढं आता, चल चल मी घेतो, चल. 5:30 वाजलेले आणि 5-10 मिनटं, 5:30 वाजले, 5 मिनटं काहीतरी कमी आहेत. आणि आपलं खुरपायचं आता झालेलं आहे, एक थोडासा कोपरा राहिलेला आहे, एक 10 मिनटात, 10-15 मिनटात होईल. ते झालं की आपल्याला निघायचं घरी. आपलं मग ज्वारी खुरपायचं झालेलं आहे आणि उद्या निघणार आपण पुण्याला. आणि चला आपण आता ही छत्री बित्री आहे ते काढायला घेऊ सगळी, इथलं आवरायचे, जेवणाचा डबा, ते हातरून वगैरे काय काय आणलं होतं ते सगळं, गॅस, शेंगा उकडलेल्या आहेत ते खाल्ल्या नाहीत, ते आता घ्यायच्या घरी, कारण सुट्टीचा टाईम झालेला आहे. पण आता खाणार नाही तर कोण, कारण की थोडंसं राहिले, त्यामुळे आता बाकीचं आवरून ठेवतो आहे मी.
आणि घ्यायचं आता घरी. बघू आता घरी गेल्यानंतर काय केलं, कुठे गेलं. एका ठिकाणी जायचं बाहेर जेवायला ढाब्यावरती. ती गेलं तर बनवलं व्हिडिओ, नाहीतर नाही. नाहीतर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओसोबत. Tata, good good, bye bye. खुरपं हरवले सगळेजण शोधतोय आम्ही, एक का दोन खुरपे नाही आहे शोधतोय. मगाच्यापासून 6 खुरपी होती काहीतरी आणि माणसं होती 5, तर एक खुरपं काहीतरी नाही आहे. मग ते आता शोधतो आम्ही. निघाली सगळी गँग घरला. सूर्यास्त पण झालाय आणि आम्ही निघालोय. मी घेतली छत्री, आईनी जेवणाची भांडी हातरायचं वगैरे ते, वैष्णवीनी वासराला गवत घेतले खायला आणि चलते पुढे एकटीच. हे बघा हे डीपी आणि हे एक मध्ये ज्वारीचं दिसते का मोठे, तिथून ते तिथपर्यंत खालीपर्यंत आपलं रान सगळं. आणि आहे ते दादांचं ठीक आहे. हे कांदा आणि ते आपलं दोघांमध्ये केलेलं एकत्र.